गाईज, मी कशात मला आशा आहे तुम्ही सांग चांगले सगळे. तुमच्या माझ्या न्यू ब्लॉग स्वागत आहे. तर गाईज आज आपण गाईज डबल गाईज ब्लॉग स्टार्ट करत आहे. तर गाईज आता वाजले गाईज दुपारचे एक वाजणार आहेत गाईज, दहा मिनिट दहा मिनटं आहेत गाईज आता. नाही तर फायनली आरती होता गाईज. म्हणजे थोडा मी लेट उठलो, त्या आरतीचा काही शूट घेतला नाही गाईज. मी साडे अकरा गाईज उठलो मी, लगेच काही आंघोळ केली बारा वाजेपर्यंत. आता जेवण सुद्धा लगेच तुम्ही गाईज बघायचं जेवायला काय काय केले. आता इकडे गाईज मम्मी सगळे केले गाईज गणपती बाप्पा गाईज नैवेद्य गाईज एकवीस मोदकांचा गाईज केऊ शकता. माहिती गाईज तुम्हाला गणपती बाप्पा गाईज नैवेद्याला दाखवतात गाईज एकवीस मोदक गाईज. आणि गाईज आज तर गाईज जेवायला केले मिक्स भाजी केले, मला गाईज भरपूर आवडली गाईज, म्हणजे एक नंबर गाईज झालती भाजी. आणि डाळ भात पापड आणि गाईज भेंड्यांची भाजी आणि गाईज भजी काढलेली गाईज. आणि गाईज एक साईडला वडंसुद्धा गाईज, ते वडं काय मला माहिती नाही गाईज ते कुठलं वडं, मला काही आवडत पण नाही गाईज ते वडं आहेत कुठलं मला नाही माहिती. हा तेच आता काहीच मला गाईज जेवण सुद्धा आलेलं गाईज. आता आता गाईज तुम्हाला अजून एक काहीतरी गाईज नवीन काहीतरी गोष्ट दाखवतो, मला दाखवतो या. हा तेच गोष्ट गाईज गणपती बाप्पा जर काहीतरी मला गाईज नवीन दाखवतो. हे बघा गाईज काकडी बघा किती गाईज मोठी आहे, बोलून फायदाच नाही बा, भरपूर गाईज मोठी आहे काकडी. गाईज नॉर्मल काकडी बघा इतकी असते आणि बघा कितीतरी मोठी आहे. म्हणजे तर गाईज आत्ता बघ इतकी मोठी काकडी बघा गाईज, भरपूर गाईज मोठी काकडी आहे. तिथून ते पुरा म्हणजे पाट आहे ना लांबीला तितकी गाईज मोठी काकडी आहे बघा, बोलून फायदाच नाही गाईज. हा गाईज आता आपण जाऊ गाईज गणपती बाप्पा गाईज दुर्वा आणण्यासाठी गाईज. आणि गाईज आपल्या गावात तिकडे गाईज एक शंकराचं मंदिर आहे, तिकडे गाईज जाता गाईज रस्त्याला भरपूर गाईज दुर्वा गाईज येते, त्याचा आपण जाऊया गाईज आता तो दुर्वा आणण्यासाठी. आणि तिकडे रस्त्याला भरपूर गाईज असा छोटासा गाईज एक रस्ता आहे, ते तिथे गाईज भरपूर गाईज जायची झाडंसुद्धा लावलेत गाईज, मोठी मोठी गाईज म्हणजे थोडी गाईज मोठी आहेत म्हणजे जायची झाडा तुम्हाला दाखवून चला या. हा तेच आता गाईज आम्ही गाईज इथे गाईज बघू शकता गणपती बाप्पा गाईज दुर्वा आणण्यासाठी गाईज आम्ही इथे आलेलो आहे. दुर्वा गाईज आम्हाला भेटलेला आहे. गाईज आम्ही इकडे एकदम गाईज पुढं आलो गाईज फुला घेण्यासाठी. हा गाईज बघू शकता गाईज कल्या गाईज आम्हाला भेटल्यात आणि गाईज फुलासुद्धा भेटल्यात. अजून गाईज ऋषभ आहेत आणि इकडे आम्ही गाईज दुर्वा खोलत आहे बघू शकता, दुर्वा इतका भेटले. अजून गाईज ऋषभ आमचा गाईज तोडत आहे बघू शकता. अजून गाईज ऋषभची सुद्धा गाईज हातातच बघू शकता फुला फुल बघू शकता ही झाडा किती आहे गाईज, जास्वंदीची, जास्वंदीचं गाईज फुल आहे बघा. पुरी गाईज झाडा लावल्यात गाईज बघा, ही पुरी गाईज इकडं झाडा छान लाईनीशीर गाईज लावल्यात झाडा. आणि गाईज मधून गाईज असा रस्ता आहे बघा. बघा गाईज पुरी झाडाच बघा गाईज. ही बघा गाईज किती तर गाईज मोठी झाडात बघा. बघा गाईज मधून मस्त गाईज रस्ता आहे छोटासा, चारी साईडून गाईज ती झाडात बघा. खूप म्हणजे खूप गाईज भारी वाटते बघा. एक फुल पण आले बघा गाईज, फुल पण आले गाईज त्याला झाडाला. गाईज एकदम गाईज मस्त वाटते बघा, बघण्यासारखं वाटते बघा गाईज. हे बघा गाईज एकदम आतमध्ये पण गाईज झाडात बघा, फुल गाईज झाडात, फुल झाड आहे एकदम फुल. गाईज बघू शकता गाईज भात बघा किती आले गाईज, भात लावले कोणतरी बघा गाईज किती तरी गाईज शेत आहे बघा, मोठा शेत आहे गाईज. गाईज भात बघा किती तरी मोठा आले. दुर्वा बघा आणि आम ऋषभ आमचा म्हणून खुडते एकदम गाईज बारीक बारीक आहे दुर्वा. हा त्याचो गाईज आणले गाईज दुर्वा किती तरी गाईज आणले बघा, भरपूर गाईज आणले दुर्वा. गाईज असं एक दुर्वा आहे बघा. हा तेच तुम्ही गाईज बघलाच गाईज आपण गाईज दुर्वा आणण्यासाठी आता गाईज दुर्वा सुद्धा गाईज आणले गाईज आपण. आता गाईज मी बसले इथं गणपती बाप्पाजवळ बघू शकता. हा तेच आता वाजले गाईज सात वाजून झाले गाईज, चौदा मिनटं आहेत. आणि बाहेर बघा गाईज हळूहळू गाईज होत चालले गाईज कालोख बघा. आता गाईज हळूहळू गाईज कालोख सुद्धा होईल गाईज, मस्त गाईज दिसतं. आता हळूहळू गाईज कालोख सुद्धा होईल गाईज. बघू शकता गाईज काकडीचं मग गाईज बोललं गाईज भरपूर गाईज मोठी गाईज काकडी आहे.
हा तेच आता आपण जाऊयास खालती. मग खालती एक काहीतरी गोष्ट दाखवायची गाईस, ती तुम्हाला एक खालती जा जातो फटाफट, तुम्हाला दाखवतो या. हा तेच बघायच ती गोष्ट, फुलांची एक माला आहे, काही सुंदर दिसते बघा. थोडा गाईस मी गाईस लेट दाखवते गाईस, कधीच लावले, एक पाच सहा दिवस झाले गाईस लावून बघा. हा तेच आता झाले, आरतीची वेळ झाली गाईस. आता आपण आरती घेऊया आणि तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवण्याची आरती. तर चला असं वाटतं आरती झाल्यावर डायरेक्ट.
जय देव जय देव व्याघ्रांबर परिवंद संतन पंचानन सुपारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी प्रभू राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा.
स्वामी शंकर आरती ओवाळू
आरती ओ वाळू भारती ओ वाळू तुझे पुरवरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गड वारी तुझवीन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुवर्णी सर्वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिगुणी मुनी पाता तुझे नाही तारी शमने बंधू न बोले काही. काही वाद करता पडलं प्रवाही हेतू लोप हाती राडी निरोप.
हाती झाली निरोप.
पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माहेर बाप. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला कैसा गगनी झळकला. गडावर काय सोनी गडावर काय सोनी माझा कैवारी आला. विठोबाचे राज अम्मा रक्षा दिखवाळी अम्मा रक्षा दिखवाळी. विष्णुदास नाम हरिदास नाम जीवे भावे ओवाळी. असो नसो भाव अम्मा तुझी आशाया अम्मा तुझी आशाया.
रातचे गाईज बघू शकता केले गाईज आता चना चटपटी गाईज गाईज कांदा मिरची असतो, टोमॅटो बिमॅटो गाईज कापून मस्त मी गाईज खाऊन घेतो. आपला हा ब्लॉग गाईज इथे एंड होता. तुम्हाला आवडला चॅनल लाईक चॅनल आहे प्लीज चॅनलला सबस्क्राईब तर करून आहे तुमच्या आणि गणपती बाप्पाचे गाईज ब्लॉग बघायला वाटतील आणि गाईज अजून गाईज तुम्हाला भारी भारी गाईज ब्लॉगसुद्धा गाईज बघायला वाटते, म्हणून गाईज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून द्या. Bye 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 bye.